रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक एकोणीस जानेवारी रोजी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील चिमुकल्या मुलामुलींनी आनंदनगरीमध्ये छोटी छोटी दुकाने थाटली होती, तर काही चिमुकल्यांनी पोहे, चहा, भेळ, गुपचूप, वडापाव अशी दुकाने थाटली होती. या कार्यक्रमामधून शालेय शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञानाचे अवलोकन होण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, असे मुख्याध्यापक पवार यांनी सांगितले. तसेच काही शिक्षकांनी आणि पालकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना असे आयोजन नेहमी करण्यात आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. या आनंद नगरीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष गोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वसंत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पवार, अध्यक्ष संदीप कावरखे, उपाध्यक्ष सय्यद सलीम, हणवते सर, पोफळे सर, शरीफ सर यांच्यासह शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयोजन केलं आहे, नेमकं याच्यापासून अ, शालेय विद्यार्थ्यांना काय उपयोग आणि कशा पद्धतीचं ज- आनंदनगरीचं आयोजन केलं?
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गोरेगाव या ठिकाणी आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला आनंदनगरीचे आयोजन केलेलं आहे. दरवर्षी हा आनंदनगरीचा कार्यक्रम अ, या जानेवारी महिन्यात सव्वीस जानेवारीच्या सुरुवातीला किंवा शेवटी घेतला जात असतो. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना एकतर अ, व्यावहारिक ज्ञान मिळते, व्यवहार कसा करावा, नफा तोटा आणि पुढील आयुष्यात या नफा तोट्याचा आणि आर्थिक अ, बाबतीत त्यांना अ, ज्ञान मिळावं हा उद्देश असतो आणि हा आम्ही दरवर्षी सगळ्या पालकांच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करत असतो.
आम्ही बी खरेदी केली, आम्ही बी माहिती घेतली, मुलं कसे खरेदी करतात.
गोरेगाव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे बालानंद मेळावा, याला आम्ही चिमणी बाजारसुद्धा म्हणतो, कारण आमची शाळा पहिली ती चौथीची आहे आणि लहान मुलांना अ, व्यापाराचा अनुभव यावा, वस्तू या ठिकाणी पैशाच्या स्वरूपात अ, त्यांनी जे बनवलेले वस्तू आहेत त्या वस्तू कशा व्यापार व्हावा, अ, त्यामध्ये त्यांना बेरीज, वजाबाकी, त्यानंतर गुणाकार, भागाकार म्हणजे गणितीय क्रिया पूर्णच त्या ठिकाणी पार पाडल्या जातात. अ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालक, मुख्याध्यापक सर्वांच्या विचारविनिमयाने हा कार्यक्रम या ठिकाणी शाळेमध्ये साजरा केला जातो. या कार्यक्रमाचा मूळ हेतू की मुलांना त्यांना त्यांच्या जीवनामध्ये व्यापाराशी जडणघडण आणि अ, आर्थिक अ, उन्नती कशी व्हावी, अ, यामध्ये त्यामध्ये आम्ही मुलांचा मुलांना हा बालानंद मेळावा घेत असतो.
आज क्या है? हाँ.
माझं नाव
हाँ.
माझं नाव मेवी सर सलीम आहे. आज मी चि आज आमच्या शाळेत चिमणी बाजार होता. मी चना मसाला आणला होता. त्याच्यात मला एकशे एकशे दहा रुपये खर्च आला आणि दोनशे साठ रुपये मला नफा आला.
तर आमच्या शाळेत चिमणी बाजार होता, म्हणून आज आम्ही मी पोहे बनवून आणले होते. तर मी पोहे विकले तर मला खूप आनंद झाला आणि मला समजलं की आज अशी आज कसं विकतात आणि कसं विकतात हे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.